नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे रश्मीज फूड फॅक्टरीमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण हिवाळ्याच्या दिवसात आवर्जून बनवला जाणारा पौष्टिक असा methicha shira बनवणार आहोत. चला तर मग आता आपण अतिशय जुनी आणि पारंपरिक रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. इथे मी अर्धी वाटी methidane घेतले आहेत. हे methidane कढईमध्ये टाकून लो टू मीडियम फ्लेमवर 4 ते 5 मिनिटे भाजून घेऊयात. हे methidane मी 4 ते 5 मिनिटे लो टू मीडियम फ्लेमवर व्यवस्थित भाजून घेतले आहेत. गॅस आता बंद करूयात आणि हे methidane एका ताटात काढून घेऊयात आणि पूर्णपणे थंड करून घेऊयात. methidane थंड होतोय तोपर्यंत आपण गुळाची गुळवणी तयार करूयात. इथे एका पातेल्यामध्ये 2.5 वाटी पाणी घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण मेथी मोजून घेतली होती त्याच वाटीने पाणी इथे आपल्याला मोजून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये 1.5 वाटी गूळ टाकायचा आहे आणि हा गूळ आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. इथे आपल्याला गुळाचा पाक नाही बनवायचा आहे, फक्त गूळ या पाण्यामध्ये वितळून घ्यायचा आहे. इथे बघा, गूळ पाण्यामध्ये पूर्णपणे वितळला आहे. गॅस आता बंद करूयात आणि हे पाणी गाळून घेऊयात, जेणेकरून गुळामधील काही काडी कचरा असेल तर तो निघून जाईल. इथे आपली मेथी पण थंड झालेली आहे. हे methidane मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूयात आणि मिक्सरला बारीकसर दळून घेऊयात. कढईमध्ये आता 4 ते 5 चमचे साजूक तूप टाकूयात. तूप गरम झाल्यावर यामध्ये काही ड्रायफ्रुट्स टाकूयात. तर यामध्ये मी 5 ते 6 काजू आणि 5 ते 6 बदाम कापून घेतले आहेत, ते यामध्ये टाकूयात आणि खरपूस रंगावर तळून घेऊयात. ड्रायफ्रुट्स तुपामधून काढून झाल्यावर या तुपामध्येच आपण दळून घेतलेली मेथीची पावडर टाकूयात. त्यानंतर यामध्येच 1 वाटी गव्हाचं पीठ टाकूयात. ज्या वाटीने आपण methidane मोजून घेतले होते त्याच वाटीने 1 वाटी गव्हाचं पीठ मोजून घ्यायचं आहे आणि हे गव्हाचं पीठ आणि मेथीची पावडर आपल्याला 8 ते 9 मिनिटे लो फ्लेमवर भाजून घ्यायची आहे. 2-3 मिनिटे भाजून झाल्यावर यामध्ये आणखी मी 2 चमचे साजूक तूप टाकलेलं आहे आणि पुन्हा हे पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. यातील सर्व गाठी मोडत आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे.
हिवाळ्याच्या दिवसात हा methicha shira खाणे अतिशय पौष्टिक आहे. हिवाळ्याच्या दिवसात एखाद्याला methiche ladoo करणं जमत नाही किंवा methiche ladoo बनवणं हे एक वेळखाऊ वाटतं, त्यांच्यासाठी हा methicha shira बनवणे अगदी उत्तम पर्याय आहे. हिवाळ्याच्या दिवसात 4 ते 5 दिवस हा methicha shira जर तुम्ही बनवून खाल्ला तर तुम्हाला वर्षभर संधिवाताचा किंवा कंबरदुखीचा त्रास अजिबात होणार नाही. तर या पिठातील गाठी मोडत व्यवस्थित असं 8 ते 9 मिनिटे हे पीठ मी भाजून घेतलं आहे. आणि हे पीठ भाजत असताना गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे, कुठेही हाय फ्लेमवर हे पीठ भाजायचं नाही आहे. यामध्ये आता आपण जी गुळाची गुळवणी तयार केली होती ती यामध्ये टाकूयात. ही गुळवणी आपल्याला एकदाच पूर्ण नाही टाकायची आहे, थोडी थोडी टाकायची आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. इथे बघा, सर्व गुळवणी मी या पिठामध्ये टाकली आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे. तुम्ही बघू शकता ह्या पिठाने सर्व गुळवणी शोषून घेतली आहे, म्हणजे आपलं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि या पिठातील गाठी मोडत व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स केल्यावर यामध्ये आपण जे सुरुवातीला ड्रायफ्रूट्स तळून घेतले होते ते यामध्ये टाकूयात आणि 1 चमचा साजूक तूप टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर तुम्ही बघू शकता इथे आपला अतिशय पौष्टिक असा methicha shira बनवून तयार झाला आहे. तर मग आजी पणजीच्या काळातील अतिशय जुनी पारंपरिक आणि पौष्टिक रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि आता हिवाळ्याच्या दिवसात अतिशय पौष्टिक असा हा methicha shira तुम्ही जरूर करून खाऊन बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. लवकरच भेटूयात अशाच एका रुचकर रेसिपीसोबत. धन्यवाद.